दीड वर्षापूर्वी झालेल्या शासकीय ठेकेदार संजय पडवळ यांच्या मृत्यूचा तपास लावण्यात पोलिसांना अद्याप यश न आल्याने तपासाबाबत नागरिकांमधून नाराजी व्यक्त होते.
घोणसरी येथील शासकीय ठेकेदार व श्रुती कन्स्ट्रक्शनचे मालक संजय जगन्नाथ पडवळ यांचा दिनांक तेरा चार दोन हजार पंधरा रोजी संशयास्पदरित्या लोरे नंबर एक तलावानजीक गळफास लावलेल्या स्थितीत मृतदेह आढळून आला. एक दिवस आधी कामगाराची मोटरसायकल घेऊन पडवळ तलावानजीक असलेला पंप चालू करण्यासाठी गेले होते, मात्र ते परत आलेच नाहीत. कुटुंबियांनी तसेच ग्रामस्थांनी रात्रंदिवस शोध घेतला असता लोरे नंबर एक नजीक ठेकेदार संजय पडवळ यांच्या मित्राची नेलेली मोटरसायकल पडलेल्या स्थितीत होती. तर मोटरसायकल पासून सुमारे तीनशे मीटर अंतरावर पडवळ यांचा मृतदेह संशयास्पदरित्या झाडाला लटकलेल्या स्थितीत आढळून आला. मात्र या प्रकारात अनेक गोष्टी संशय दर्शवत होत्या. ज्या ठिकाणी पडवळ यांची मोटरसायकल पडली होती त्या ठिकाणी मोठे वृक्ष होते. मोटरसायकल स्टँडच्या आधारे उभी का केली नाही? ती पडलेल्या स्थितीतच का होती? ज्यावेळी मृतदेह आढळला त्या झाडाच्या फांदीपासून जमिनीपर्यंतचे अंतर साडेचार ते पाच फुटाचे होते आणि पडवळ यांची उंची सुमारे साडेपाच फुटापेक्षा जास्त होते. या घटनेची माहिती मिळताच तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत लांगे यांनी घटनास्थळी भेट देत ग्रामस्थांनी व्यक्त केलेल्या घातपाताच्या संशयाला दुजोरा दिला. तसेच लवकरात लवकर आरोपींना अटक करायचे आश्वासन देखील दिले होते. मात्र तपास करायचे बाजूलाच त्या अधिकाऱ्याची कणकवलीतून बदली झाली आणि तपास अर्धवटच राहिला.
घोणसरी गावचे शासकीय ठेकेदार संजय पडवळ यांची लोरे या ठिकाणी संशयास्पदरित्या माळावरती मृतदेह सापडला आणि तो मृतदेह सापडल्यानंतर आम्ही सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी जमलो. पोलीस यंत्रणेला आम्ही त्या ठिकाणी संपर्क साधला आणि ए पी I Nange साहेब हे या ठिकाणी त्यांच्या फौजफाट्यासहित त्या ठिकाणी आले. तपास त्या ठिकाणी त्यांनी केला आणि त्या तपासामध्ये पंचनामा केल्यानंतर त्या ठिकाणी ते असं बोलले आम्हाला की सदरचा जो मृतदेह आहे हा संशयास्पद या ठिकाणी दिसतोय, तरी योग्य ती या ठिकाणी मी कारवाई करण्याचं तुम्हाला आश्वासन देतो. आणि अद्यापपर्यंत आज दोन वर्ष होत आली तरी या खुनाचा तपास या ठिकाणी लागलेला नाही आहे. आमची या ठिकाणी पोलीस यंत्रणेला अशी मागणी आहे की दोन वर्षापासून आम्ही या ठिकाणी त्या खुनाचा तपास लागावा म्हणून प्रयत्न करतो आहे आणि दोन वर्ष होऊनही या ठिकाणी न्याय मिळत नसल्यामुळे तसं आम्हाला समजा त्यांनी सांगितलं की बाबा आमच्याकडनं होणार नाही, तर आम्ही योग्य ती या ठिकाणी न्यायालयीन जी कारवाई असते ती या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न करू. गेली पंधरा ते वीस वर्ष शासकीय ठेकेदार संजय पडवळ हे खाजगी कामं व शासकीय कामं करायचे आणि त्यांचा व्यवहार मोठा असल्यामुळे व्यवहारातून सुद्धा या ठिकाणी त्यांचं देणं असेल, या देण्यातूनही त्या ठिकाणी त्यांचं खून झाल्याचं या ठिकाणी चर्चा होती. परंतु नेमकं ही परिस्थिती कशामुळे घडली, की त्यांच्या आर्थिक विषयामुळे घडली की त्यांच्या ठेकेदारी व्यवसायातून त्यांनी त्यांचे जे विरोधक होते या विरोधकांनी त्यांचा खून केला की काय, अशा प्रकारचा संशय या ठिकाणी आमच्या मनात या ठिकाणी बळावतोय. आणि कोकण लाईव्हच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही अशी विनंती करतो की पोलीस यंत्रणेने या ठिकाणी लवकरात लवकर त्याचा तपास लावावा. गेल्या वर्षी आम्ही एस पी साहेब या ठिकाणी शिंदे साहेब म्हणून ओरसला होते, त्यांनाही आम्ही या ठिकाणी जवळजवळ सगळे पाच पन्नास ग्रामस्थ जाऊन आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलं की याचा तपास लागावा म्हणून, परंतु अद्यापपर्यंत त्याचा तपास लागला नाही आहे. तरी आमची विनंती राहील की या खुनाचा तपास लवकरात लवकर लागून आमच्या या घोणसरीतील या शासकीय ठेकेदाराला न्याय मिळावा अशी आम्ही विनंती करतो.
त्यानंतर घटनेच्या तपासाबाबत गावातील मंडळींनी एकत्र येत गावसभा लावून या तपासासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत लांगे यांची पुनःनियुक्ती करण्यासाठी एकत्र ठराव घेऊन पोलीस अधीक्षकांची भेट घेतली व योग्य दिशेने तपास व्हावा अशी मागणी देखील केली.
दोन वर्षापूर्वी घोणसरी गावातील एक हरुनरी नागरिक श्री संजय पडवळ यांचा संशयास्पदरित्या मृत्यू झाला होता आणि त्या संदर्भात काही निर्णय लागण्यासाठी लगेचच आठ दिवसानंतर आम्ही गावसभा घेतली होती. कारण मनमिळाऊ लोकांच्या सहाय्याला धावणारं असं ते व्यक्तिमत्व होतं. त्यामुळे गाव बैठक घेऊन आम्ही असं ठरवलं की सी I D मार्फत तपास होण्यासाठी त्यावेळेचे एस पी श्री दत्तात्रय शिंदे यांच्याकडे आम्ही सी I D तपासाची मागणी केली. परंतु त्यांनी असं आम्हाला सांगितलं की सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री लांगे साहेब हेच त्याचा व्यवस्थित तपास करतील आणि असं आम्हाला आश्वासन दिलं गेलं. परंतु अद्याप काही त्यावर कार्यवाही झालेली नाही. तर एक घोणसरी गावचा सरपंच या नात्याने मी अशी आपल्या माध्यमातून विनंती करतो की या विषयाचा लवकरात लवकर काय तो छडा लागून पडवळ कुटुंबियांना न्याय मिळावा.
एकंदरीत या प्रकाराबाबत संशय उपस्थित होतच आहे. मात्र नवनिर्वाचित पोलीस अधीक्षक अमोघ गावकर यांनी या घटनेचा गांभीर्याने विचार करून घोणसरी तसेच पडवळ कुटुंबियांना न्याय मिळवून देण्याचे काम करावे अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
गेल्या दोन वर्षापूर्वी घोणसरी येथील शासकीय ठेकेदार संजय पडवळ यांचा संशयास्पद मृत्यू झाला होता. त्यावेळी त्या घटनास्थळी आम्ही सर्व घोणसरी ग्रामस्थ म्हणा किंवा फोंड्यातली आजूबाजूच्या गावातली सर्व प्रतिष्ठित नागरिक तिथे होते. तो घटनाक्रम बघितला असता त्यावेळी आले तिकडे लांगी साहेब, पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक लांगी साहेब, त्यांनी पण स्वतः मान्य केलं होतं की इथे घातपाताचा संशय आहे. त्यावेळी सर्व ग्रामस्थांनी आम्ही त्यांना सांगितलं गेलं होतं की याचा संशय असेल तर डॉग स्क्वॉड मागवा आणि थोडीशी माहिती त्यातनं का तुम्हाला चांगली भेटेल की काय ते तपासाला योग्य दिशा भेटेल, ही आमची तेव्हा मागणी होती. पण त्या लांगी साहेब आम्हाला सांगितलं होतं, खात्री दिली होती की काही काळजी करू नका, मी याचा योग्य तपास करेन आणि लवकरात लवकर ह्या घटनेचा घटनेला वाचा फोडीन. त्यांचा विश्वास ठेवता, कारण ते तसे कर्तव्यदक्ष पोलीस पोलीस निरीक्षक होते. त्यांच्याबद्दल या जिल्ह्यामध्ये चांगल्या लोकांचं मत होतं आणि आम्हाला त्यांच्याबद्दल आशा होती की ते काहीतरी त्यातनं काहीतरी आम्हाला न्याय देतील, पण तसं झालं नाही.
त्यावेळी त्यावेळी जर डॉग स्क्वॉड आला असता तर आज खरोखरच त्या दिशेला, त्या प्रकाराला योग्य दिशा मिळाली असती. त्यावेळी आम्हाला सांगितलं गेलं होतं की तुम्हाला नंतर वेळोवेळी आता ग्रामस्थ एस पी ऑफिसला गेले, एस पीना भेटलो त्यावेळेच्या त्यावेळी एस पी शिंदे होते, शिंदे साहेब होते एस पी त्यावेळी, त्यांना भेटले होते, त्यांना सांगितलं, त्यांनी बोललं की तेव्हा पण जाऊन आम्ही सांगितलं होतं की बाबा सी I डीकडे चौकशी द्या आणि कुठल्या वेगळ्या यंत्रणेकडे चौकशी द्या. ते बोलले की नाही, माझ्या पोलीस यंत्रणेवर पूर्ण माझा विश्वास आहे आणि लांगी साहेबांसारखे कर्तव्यदक्ष तुम्हाला तपास अधिकारी दिले आहेत, त्यांच्याकडे योग्य तपास होईल. पण तपास झाला नाही. तर आता आमचं असंच मागणं आहे की आता जे नवीन एस पी आहेत गावकर साहेब, यांच्याबद्दल आम्ही चांगलं ऐकलंय की ते बाबा स्ट्रिक आहेत, योग्य दिशेने प्रत्येक गोष्ट योग्य तऱ्हेने चालते, त्यांची योग्य तर प्रकारे ते तपास करतात आणि प्रत्येक घटनेला ते गांभीर्याने घेतात. तरी त्यांनी ही घटना मनावर घ्यावी आणि दोन वर्षापासून ज्या आम्ही न्यायासाठी वंचित आहोत, जे पडवळ कुटुंब ज्या न्यायासाठी वंचित आहे त्या कुटुंबा कुटुंबियांना त्यांनी न्याय मिळवून द्यावा.
मागील दीड वर्षापासून दुःखात बुडालेल्या पडवळ कुटुंबियांना न्याय मिळेल का हा प्रश्न उपस्थित होतोय.